रूढी परंपरा चालीरीती हे नातं अधिक घट्ट करत असतं परंतु हल्लीचा ता समाजच तसा बनलेला आहे की त्यांना रूढी परंपरा चालीराती नको आहेत त्यांना व्हॉट्सअप फेसबुक याच्यातून जे वेळे वाकलेली नाते संबंध निम तेच हवं हो आहे त्यांना तेच चांगलं वाटतं आता एका नात्यामध्ये मी बघितलं की आई ऑफ झाली त्यांची तर त्या व्यक्तीने आईचं ते साध्य कार्य केलं सुरुवातीचं पहिलं एक दोन दिवसातलं दहाव्या दिवशी त्यांनी दहावं केलं नाही बारावं केलं नाही आणि सरळ आपलं दानधर्म करून म्हणजे एका आश्रमामध्ये गेलं आणि तिथे काही लोकांना पिणं दिलं दुसऱ्या ठिकाणी बघायला गेलं तर दुसऱ्या ठिकाणी त्यांनी असं काही केलंच नाही ते बोल काय करायचं आहे काही गरज नाही आणि त्या सा सगळ्या नात्याला म्हणजे जे नातं आई वडिलांचं असतं जे नेतं असतं त्या नात्याला तिलांजली दिली म्हणजे हा हे जे, जे आता ये हे हे न न जे हे युग चालू आहे हे युग नातेसंबंधाला न जुमानणार आहे आता हे काळच ठरवेल की कुठपर्यंत हे सर्व चालू आहे कारण ते न जुमानणं किंवा एक नातेसंबंध रूढ करणं घट्ट ठेवणं परंपरा चालूची चाळी ठेवणे हे तेच ठरू शकतात